तर नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. गुड मॉर्निंग सर्वांना. कुणालाही न दुखवता, कुणालाही आपल्या अडचण न सांगता आपण आपल्या कामाची सुरुवात करायची आहे. जरी आपल्याला सकाळ सकाळी उठायचा कंटाळा आला, काम भरपूर काल पडलेलं असलं तरी देखील आपण उठायचंच आहे आणि आपली नेहमीची कामं अगदी प्रामाणिकपणे सर्वांना साक्षी ठेवून पूर्ण करायची आहेत. तर चला आता आपण करायचं काम आणि ओनली काम. सकाळ सकाळी जर रडगाणं लावलं तर आपली कामं होतच नाही, दिवस अगदी म्हणजे खड्ड्यातच जातो असं म्हणायला. त्यामुळे हसत मुखानं फ्रेश होऊन छान केस बिस विंचरून मस्त कपडे वगैरे घालून अगदी ऑफिसला निघालो आहे अशा थाटात आपल्या घरातलं काम सुरुवात करायचं. पडू देत की भांडी बेसिनमध्ये, कशाला कंटाळा म्हणायचा, काही करायचं नाही. जे करायला लागते ते चुकतच नाही, ते करतच राहायचं. त्यातून आपला व्यायाम पण होतो, त्यातून आपली कल्पकता पण असतेच. घर सजवायचं असेल, काय करायचं असेल, पण भांडी कुंडी आपली अतिशय प्रिय गोष्ट असते. त्यामुळं चला जास्त वाईट वाटून न घेता सकाळची सुरुवात करायची आहे आणि आपल्याला आपल्या कामाला लागायचं आहे. म्हणून सकाळी सकाळी छानपैकी सुरुवात करूया आपल्या ब्लॉगची. तर कसे आहात सगळेजण? शांत आहात ना? मस्त आहात ना? शांत का म्हटलंय सांगू? हां, मग आपल्याला दिवसभर बिझी राहायचं आहे, विश्रांती पण घ्यायची आहे, परंतु सकाळचं काम हे अगदी फास्ट ट्रेनसारखं आपलं काम असतं. म्हणून सकाळ सकाळी सगळ्यांनी very good morning, very good morning स्वतःशी म्हणायचं आणि आपल्या कामाला लागायचं. चला तर मी आज तुम्हाला काय एक गंमत दाखवते बघा. तर हा आहे फ्रीजवरचा कव्हर. बघा किती दिसायला छान, आणि तुमच्या घरात जर लहान मुलं असतील ना तर नक्कीच त्यांना आवडेल. एकापेक्षा एक व्हरायटी, एकापेक्षा एक कलर, एकापेक्षा एक डिझाईन तुमच्या आवडीनुसार. तर विचार कसला करताय, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आणि तुम्हाला आवडणारच, एकशे एक टक्के आवडणार, एकदम सुंदर. तर नक्की खरेदी करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, किंवा मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये पण एखादी तिथं लिंक टाकून ठेवते, तर ती नक्की पहा आणि तुम्हाला हे कवर नक्की आवडतील. तर ठीक आहे, पुढच्या कामाला लागूया, बोलूया. तर हे सगळ्यांच्या घरातच सकाळचं रुटीन चालू म्हणजे चालू असतंच. कणिक मळणं, पोहे करणं किंवा उपीट बनवणं किंवा इडल्या बनवणं, रविवार असू दे काही असू दे, आपला हात म्हणून बंद नसतोच. कुकर, ह्या सगळ्या गोष्टी. साखर संपली, चला साखर भरून ठेवा, चहा बनवा, आणखी अनेक गोष्टी सकाळी सकाळी फक्त आपण त्या रेग्युलर करत असतो, त्यामुळं आपल्याला अजिबात लक्षात येत नाही की लिस्ट जर काढली ना तुम्ही तर एक हजार गोष्टी तुम्ही डेली करत असता. अगदी शेंगदाणेच्या कुटापासून, म्हणजे शेंगदाणे त्याच्या अगोदर भाजावे पण लागतात, तिथून कणिक मळण्यापासून त्याच्या अगोदर दळून पण आणायला लागतं, त्याच्या अगोदर गहू पण नीट करावे लागतात. तरी पण आपण ही सगळी कामे आनंदाने करतच असतो.
कारण आपल्याला ती कामे देखील करणं हे आपलं कर्तव्य असतं. कारण प्रत्येक गृहिणीच्या हातात हे घरातलं काम असतंच. त्यामुळं कोण काही म्हटलं तरी आपल्याला कोणी एक करोड रुपये जरी दिले तर आपण असं म्हणणार नाही की मला नाही आता घरातलं काम करायचं, मला एक करोड रुपये नाही. आपल्या सगळ्या घरावर, मुलांवर, नवऱ्यावर सगळीकडं प्रेम असतं, भांड्या कुंड्यावर. तर ते प्रेम हे आपलं कर्तव्य आपल्या हातून सहजपणे करून घेत असतो.
चालू आहे का बघायला आले मी, तर हे पाणी व्यवस्थितपणे चालू आहे.
म्हणून नो.
ह्या पाण्याचा आम्ही व्यवस्थित उपयोग करतो. पाणी आम्हाला घरात भरपूर लागतं आणि पाणी हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर नशिबानं खूप पाणी मिळाले. साईचा काय आमच्या पाय अजून बरा झालेला नाही बघा, अजून बिचारा लंगडतोय. साई काय पाहिजे तुला? पाणी पाहिजे? थांब जरा पाणी आणून देते, एक मिनिट थांब. चल ये, पाणी पाहिजे ना तुला, ये. अरे थांब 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 थांब, ये पी बाळा, पी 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 पी. पायानं अजून लंगडते बघा कुत्रं आमचं. काय करायचं, रस्त्यावरती हायवेवरती बिचाऱ्याला लागलं आणि ते बरोबर वाटत नाही, वाईट वाटतं. भाकरी आणू का साई? चपाती आणू? एक मिनिट थांब. चपाती खाली नाही म्हणून जाऊन पाव आणली. पाव चपातीच खायना. चपाती काय आवडत नाही काय रे बाळा तुला? धर खा, पाव खा. पाव खायला बघा आवडतं त्याला. अरे खा खा खा. आज आमची कोंबडी मेली, त्यामुळे हा कोंबडा बिचारा कसा बघा एकटाच फिरायला लागला. आता दोनच होत्या, तर बघूया आता जमलं तर ठेवायचं, नाही तर नाही, मग काय विचारच करायचा नाही जास्त. तर मोकळं मैदान आहे म्हणून आम्ही ठेवलेल्या कोंबड्या.